नमस्कार. आता घरातल्या लोकांनी सावनीला घराबाहेर हकललेलं असतं, त्यामुळे सगळ्यांनाच आदित्यचं टेन्शन येतं. आता आदित्यला काय करायचं, कसं सांगायचं? आदित्यला आता बाबा किंवा मम्मा या दोघांपैकी एकाची निवड करावी लागणार. आदित्य राहील का त्याच्या मम्माशिवाय? त्याचं त्याच्या मम्मावर खूप प्रेम आहे असं सर्वजण बोलत असतात. पण इंद्रा म्हणते, नाही, आता मात्र त्या सावनीला आपण कधीच घरात घ्यायचं नाही, काही झालं तरी. तेव्हा सागर मुक्ता म्हणतात, हो, ती घाण कधीच आता आपण घरात घ्यायची नाही,
ती सगळं आपलं घर घाण करून टाकते.
तेवढ्यात सई शाळेतून येते. तेव्हा मुक्ता म्हणते, अगं सई बाळा, आदित्य दादा कुठे आहे? तेव्हा सई म्हणते, आदित्य दादा त्याच्या मम्माशी खालती बोलतोय. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. मुक्ता म्हणते, म्हणजे सावनी त्याचे कान भरत असणार. त्यानंतर मुक्ताही लगेच खाली यायला निघते. तेवढ्यात सागर म्हणतो, थांबा मी सुद्धा येतो. सागर मुक्ता खाली यायला निघतात तोपर्यंत सावनी आणि आदित्य हे वर आलेले असतात. सावनी घराबाहेरच थांबते आणि आदित्यला म्हणते, आदित्य जा, तुझी बॅग पॅक करून घेऊन ये लगेच. ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. आदित्य जातो आणि आपली बॅग घेऊन बाहेर येतो आणि म्हणतो की का मम्मा, काय झालं? तेव्हा सावनी म्हणते, नाही, आता आपण इथे राहायचं नाही, आता आपण इथून निघून जातोय. तेव्हा आदित्य म्हणतो, का पण? तेव्हा सावनी म्हणते, मी सांगितलं नाही नाही म्हणून प्रश्न विचारू नकोस. त्यानंतर आदित्यला वाईट वाटतो. आदित्य रडायलाच लागतो. सागर, मुक्ता, सई घरातले सर्वच रडायला लागतात. तेव्हा सागरला असं वाटतं की आदित्यने जाऊ नये. आदित्य हा म्हणतो, बाबा मी जाऊ ना, खरंच नक्की जाऊ ना? सावनीला असं वाटतं हे सर्वजण आता आदित्यला थांबवतील आणि आदित्य परत मला घरामध्ये घेईल, पण तसं काहीच होत नसतं. सागर मुक्ता हे सावनीला काही थांबवत नाही. आदित्य मात्र रडत सगळ्यांकडे बघत असतो, कारण आदित्यला जायचं नसतं. आदित्यला त्या सर्वांचा लळा लागलेला असतो. पण काय करायचं, सावनी मात्र ऐकायला तयार नसते. आदित्य जायला निघतो तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, आदित्य. लगेच आदित्य मागे वळून बघतो. तेव्हा सावनी म्हणते, एक मिनिट मुक्ता, तू माझ्या मुलाला आता इमोशनल ब्लॅकमेल करू नकोस आणि मुळात तू माझ्या मुलाला हाक देखील मारू नकोस. आता तुझा आणि माझ्या मुलाचा काही संबंध नाहीये. तेव्हा इंद्रा म्हणते, ए तू गप्प बस, त्याचा बाबा राहतो इथे. तेव्हा लगेच सागर रडत म्हणतो, आदित्य. लगेच आदित्य धावू धावत येऊन सागरला मिठी मारतो. ते बघून सावनी हादरते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.